त्या अन्यायाचं मूळ कुणालाही पुराणामध्ये दिसणार नाही. भारतामध्ये वर्ण जाती व्यवस्थेमुळे, अस्पृश्यतेमुळे ज्या लोकांना पशुतुल्य वागणूक दिल्या जात होती, अमानवी वागणूक दिल्या जात होती, त्या विषमतेचं, त्या अन्याय अत्याचाराचं मूळ इथल्या धर्मग्रंथात होतं. स्त्रोत, त्याचा उगम त्या अन्यायाचा, त्या इनह्युमन ट्रीटमेंटचा त्या धर्मग्रंथांमध्ये होता. आणि या धर्मग्रंथांच्या माध्यमातूनच ज्यांच्यावर अन्याय होत होता त्यांनी त्याविरुद्ध काही करता कामा नये, आंदोलन करता कामा नये, त्याचा विरोध करता कामा नये, ते निमूटपणे त्यांनी सहन करावं याचीही तजवीज धर्मग्रंथांच्याच माध्यमातून करण्यात आली होती. आणि यासाठी दोन गोष्टी महत्वाच्या कारणीभूत ठरल्या. पहिली गोष्ट, हिंदू धर्मग्रंथांची निर्मिती ही अपौरुष आहे, म्हणजे ते धर्मग्रंथ माणसाने निर्माण केलेले नाही, ते परमेश्वराने निर्माण केलेले आहेत. आणि त्यामुळे या धर्मग्रंथांमध्ये जे काही सांगितलं गेलेलं आहे ते आपण निमूटपणे सर्वांनी मान्य केलं पाहिजे. ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, याच धर्मग्रंथांच्या माध्यमातून कर्मविपाकाचा सिद्धांत सांगितला गेला होता. हा सिद्धांत असं सांगतो की वर्तमान जीवनात तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही बऱ्या वाईट गोष्टी घडतात त्या सर्व मागच्या जन्मात तुम्ही जी काही पाप पुण्याची कामं केलेली आहेत त्याचा तो परिणाम आहे, त्याचा तो परिपाक आहे. ही गुलामगिरी म्हणा, जी वागणूक तुम्हाला मिळते ती वागणूक म्हणा, ही परमेश्वरानेच तुमच्या नशिबात लिहिलेली आहे आणि हे नशीब तुम्हाला बदलवता येणार नाही, तुम्हाला ते निमूटपणे सहन करावं लागेल. आणि हे जर तुम्ही सहन केलं तर मग पुढचा जन्म तुम्हाला उच्चवर्णीयाचा मिळेल किंवा सुखी जीवनाचा मिळेल. आणि त्या पुढच्या जन्माकडे आशाळभूत नजरेने पाहत हा अन्यायग्रस्त माणूस त्याच्यावर होणारे अन्याय अत्याचार निमूटपणे सहन करीत होता. याचा दुसरा अर्थ असा की त्यांनी, अन्यायग्रस्त माणसाने स्वतःच्या गुलामगिरीला मान्यता दिलेली होती.
त्याने ती गुलामगिरी ऍक्सेप्ट केली होती की नाही, माझ्या नशिबातच हे लिहिलेलं आहे, परमेश्वरानेच ते लिहिलेलं आहे, मला त्यातून बाहेर पडता येणार नाही. आणि ज्या अख्ख्या समाजाने स्वतःच्या गुलामगिरीला मान्यता दिलेली आहे त्या समाजाला त्या अवस्थेतून बाहेर काढणं आणि ज्या विषमतेची मुळं धर्मग्रंथात आहे त्या धर्मग्रंथांच्या त्या कचाट्यातून त्याला बाहेर काढणं ही साधी गोष्ट नव्हती. बाबासाहेबांनी या देशात केलेल्या क्रांतीचं हे वैशिष्ट्य आपण <clears throat> जाणून घेतलं पाहिजे. आणि मग मी म्हणालो त्याप्रमाणे की बाबासाहेबांनी नेमकं कारण शोधून काढलं होतं, काय रिझन आहे अन्याय अत्याचाराचं, त्याची मुळं कुठं आहे आणि मुळावर प्रहार करणे किती आवश्यक आहे हे बाबासाहेबांनी सांगितलं. आणि मग पहिली संस्था त्यासाठी मी म्हणालो त्याप्रमाणे बहिष्कृत हितकारिणी सभा बाबासाहेबांनी सुरू केली. मुंबईच्या परळ भागात दामोदर ठाकरसी हॉल एक हॉल होता आणि आठवड्यात प्रत्येक शनिवारी रविवारी बाबासाहेब आपल्या काही सहकाऱ्यांसोबत तिथे बसायचे, त्यांच्यामध्ये <clears throat> चर्चा व्हायची. अशाच एका चर्चेच्या प्रसंगी <clears throat> बाबासाहेबांनी जे उद्गार काढले ते जर मी या ठिकाणी आपल्याला सांगितले तर मला वाटतं ते अनुचित ठरणार नाही. बाबासाहेब आपल्या सहकाऱ्यांना म्हणाले की या देशातील अस्पृश्यांचा प्रश्न, अस्पृश्यांच्या समस्या या हिमालय पर्वताप्रमाणे पहाडासारख्या आहेत. त्या पहाडावर मी माझं डोकं कितीही आपटलं तरी त्या समस्या कदाचित सुटणार नाहीत, परंतु डोकं आपटण्याच्या त्या प्रक्रियेमध्ये माझं जे रक्तबंबाळ कपाळ आहे ते माझे अनुयायी जेव्हा पाहतील, माझे समाज बांधव जेव्हा पाहतील, ते समाज बांधव त्या अन्यायाविरुद्ध पेटून उठतील आणि हा प्रचंड पहाड ते उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास अशाच एका चर्चेमध्ये बाबासाहेबांनी व्यक्त केला होता. आणि 9 मार्च 1924 ला त्याच ठिकाणी झालेल्या सभेत बाबासाहेबांनी या संस्थेच्या निर्मितीची कल्पना मांडली. बहिष्कृत हितकारिणी सभा 9 मार्च 1924 आणि प्रत्यक्षात 20 जुलै 1924 ला या संस्थेची बाबासाहेबांनी स्थापना केली. आणि या स्थापनेमागचा उद्देश प्रामुख्याने अस्पृश्य समाजातील मुलांना मुलींना शिक्षण मिळावं, शिक्षण मिळण्यासाठी शैक्षणिक संस्था स्थापन करण्यात आल्या तर पाहाव्या, वसतिगृहांची व्यवस्था करण्यात यावी, ग्रंथालयांची व्यवस्था करण्यात यावी, अशा शिक्षणाशी संबंधित गोष्टी, त्यांना आपल्या पायावर उभं राहता येईल अशाही काही गोष्टी ही चर्चा त्या ठिकाणी झाली. आणि या संस्थेच्या माध्यमातून केवळ महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण भारताच्या सामाजिक चळवळीला, त्या चळवळीला एक ऐतिहासिक वळण देणारी, टर्निंग पॉइंट ज्याला आपण म्हणतो, जर घटना कोणती असेल तर या संस्थेने केलेला महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह. कुलाबा जिल्हा बहिष्कृत वर्गाची परिषद 19 आणि 20 मार्च 1927ला कुलाब्याला आयोजित करण्यात आली होती. आणि या परिषदेमध्ये बाबासाहेब आणि त्यांचे सहकारी उपस्थित होते. काही ठराव पारित करण्यात आले, बाबासाहेबांचं मार्गदर्शनही झालं. आणि या परिषदेच्या निमित्ताने विषय नियामक कमिटीची सभा सुरू असताना सहभागी झालेले अनंतराव चित्रे यांनी अशी सूचना केली की मुंबई प्रांत विधिमंडळाने बॉम्बे लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये CK बोले यांनी जो ठराव मांडला होता की ज्या सार्वजनिक संस्था किंवा शासनाच्या आर्थिक सहाय्याने ज्या संस्था चालतात त्यामध्ये भेदभाव केल्या जाता कामा नये, सर्वांना तिथे प्रवेश मिळाला पाहिजे. मग पानवटे असतील, स्मशानभूमी असतील किंवा अन्य काही गोष्टी असतील, तिथे सर्वांना प्रवेश मिळाला पाहिजे. आणि बॉम्बे गव्हर्नमेंटनी त्यावेळेसच्या सर्व संबंधित संस्थांना लिहिलं की तुम्हाला या ठरावाची अंमलबजावणी करावी लागणार आहे. आणि त्याप्रमाणे महाड नगर परिषदेने सुद्धा त्यांच्या बैठकीमध्ये अस्पृश्यांसाठी तलाव खुला करण्याचा निर्णय घेतलेला होता. आणि चित्रेंनी मग विषय नियामक कमिटीच्या मीटिंगमध्ये अशी सूचना केली की आज आपण सर्वजण या ठिकाणी आलोच आहोत अनायसे, तर आपण महानगरपालिकेने केलेल्या त्या ठरावाची प्रत्यक्षात अंमलबजावणी करू. म्हणजे आपण तळ्यावर जाऊ आणि तळ्याच्या पाण्याला आपण स्पर्श करू, ते पाणी आपण <clears throat> प्राशन करू. आणि त्याप्रमाणे अंमलबजावणी झाली. आपण ते चित्र आपल्या नजरेसमोर आणण्याचा प्रयत्न करा.
बाबासाहेबांच्या नेतृत्वात हे शेकडो हजारो लोक अस्पृश्य समाजातील त्या तळ्यावर चाल करून गेलेले आहेत. त्या तळ्याला जणू काही त्यांनी घेराव केलेला आहे. त्या तळ्यातील पाणी त्यांनी आपल्या ओंजळीत घेतलेलं आहे. ती ओंजळ त्यांच्या ओठांना स्पर्श करते आहे. ते पाणी प्राशन करीत आहेत. हा जो त्यांच्या जीवनातील क्षण आहे, हा क्रांतिकारक क्षण आहे. कालपर्यंत जी गोष्ट तो स्वप्नातही पाहू शकत नव्हता, आज ती गोष्ट तो प्रत्यक्षात जगत होता. जेव्हा असं म्हटलं जातं की शेकडो भाषणांनी जे होणार नाही ते एका ऍक्शननी, एका कृतीने होतं. ही जी कृती होती त्या समाजातील लोकांची, ही त्यांच्या